shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वाच्या ghadamodi शहराची खबरबातमध्ये. उपलब्ध गणेश उत्सवात आणि इतर सण उत्सव काळात मंडप उभारणी, स्वागत कमानी, रनिंग मंडपासाठी सर्व परवाने एकाच क्लिकवर मिळणार आहेत. महापालिका, महावितरण आणि शहर वाहतूक शाखा यांच्यातर्फे संयुक्तपणे एक खिडकी योजनेचं कामकाज ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. त्यासाठी W W dot A M C fest dot in या संकेतस्थळावर गणेश मंडळांना विनाशुल्क परवानगीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवारपासून ही प्रक्रिया सुरू होणार असल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलंय. डॉन बॉस्को परिसरामध्ये अल्पवयीन मुलं आणि त्यांचे मुख्य सूत्रधार यांच्याकडून नागरिकांना त्रास होत असून दहशत निर्माण करून महिलांची आणि मुलींची छेडछाड करत असल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या ठिकाणी महापालिकेकडून ख्रिस्ती बांधवांसाठी समाज मंदिर बांधून दिलं असून या ठिकाणी डॉन बॉस्को आणि नागापूर परिसरातील गुन्हेगारी प्रवृत्तीचे मुलं एकत्रित येऊन दारू, गांजाचं व्यसन करत असताना तसंच त्यांच्याजवळ हत्यारं असताना रात्री अपरात्री या ठिकाणी मोठमोठ्यानं गोंधळ घालत असतात. यामुळे मुला मुलींना घरामध्ये बंद करून ठेवावं लागतंय. तसंच या ठिकाणी शाळा क्लास असून मुलांना सोडवण्यासाठी जात असताना टुकार मुलं छेडछाड करत असतात. या मुलांचा पोलीस प्रशासनानं कायदेशीर कारवाई करून बंदोबस्त करावा अशी मागणी डॉन बॉस्को परिसरातील महिला नागरिक यांनी तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, डॉक्टर सागर बोरुडे आदींसोबत महिला उपस्थित होत्या. श्री लक्ष्मीनारायण मंदिर इथून भगवान श्री जिव्हेश्वर यांचा जन्मोत्सव निमित्त अहिल्यानगर शहरातून शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेच्या अग्रभागी भगवान श्री जिव्हेश्वर यांची पालखी, सनई चौघडा, उंट, घोडे, बालवारकरी, महिला भजनी मंडळ, भगवान श्री जिव्हेश्वर यांची प्रतिमा असलेला रथ हे मिरवणुकीचं मुख्य आकर्षण ठरलं होतं. केंद्र सरकारच्या नमस्ते योजना अंतर्गत कचरा वेचकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी अहिल्यानगर महापालिकेत या योजनेचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. कागद काचपत्रा कष्टकरी पंचायत अहिल्यानगर यांच्या वतीनं आयोजित बैठकीत उपायुक्त संतोष टेंगळे यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी महापालिकेचे घनकचरा व्यवस्थापक अशोक साबळे, पुणे येथील कष्टकरी पंचायतीच्या वैशाली उषा अशोक, स्वाती पाटील, कविता मैत्री, चंचल कोष्टी तसंच अहिल्यानगर जिल्हा समन्वयक विकास उडान शिवे उपस्थित होते. कचरा वेचक प्रतिनिधी लंकाबाई शिंदे, कमल खुडे, विठाबाई साबळे, नंदाबाई सोनवणे आणि रामवाडी तसंच शहरातील कचरा वेचक महिला उपस्थित होत्या.
स्वातंत्र्य दिनानिमित्त देशभरात हर घर तिरंगा ही मोहीम राबवण्यात येते. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा हर घर स्वच्छता ही मोहीम स्वतंत्रता का उत्सव स्वच्छता के संग या टॅगलाईन अंतर्गत आठ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत राबवण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी दिली आहे. नऊ ते अकरा ऑगस्ट या कालावधीत सार्वजनिक स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असून यामध्ये सार्वजनिक ठिकाणं, जलकुंभ, पाणी आणि स्वच्छता सुविधांची स्वच्छता केली जाणार आहे. गावातील विद्यार्थी आणि युवक यांच्या स्वच्छता रॅली, वैयक्तिक घरांमध्ये रांगोळी आणि रंगकाम, नाल्यांची स्वच्छता, सांडपाणी व्यवस्थापन, पाणी गळती शोधून ती थांबवणं, सार्वजनिक शौचालय, घनकचरा व्यवस्थापन केंद्र, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन यामध्येही सहभाग घेण्यात येणार आहे. तसंच आझादी का श्रमदान उपक्रमाअंतर्गत सार्वजनिक ठिकाणं आणि रस्त्यांची साफसफाई केली जाणार आहे. या बातमीपत्रासोबत इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.